नमस्कार मित्रांनो, सामाजिक समता आणि उपेक्षित वर्गाच्या हाती राजकीय सत्ता अशा प्रकारची भूमिका घेऊन राजकारणात पाय रोवणाऱ्या बहुजन समाज पक्षाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा लक्षात येतं की या पक्षाचे संस्थापक कांशीराम साहेब यांनी जे कष्ट उपसले त्यामुळेच आज बहुजन समाज पार्टी देशातील पंधरा राज्यांमध्ये स्वतःचे राजकीय अस्तित्व निर्माण करू शकली. बहन मायावती या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून चार वेळा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. किती आमदार किती खासदार निवडून आणता आले यापेक्षा राष्ट्रीय राजकारणात बहुजन समाज पार्टी व बहन मायावती यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं व राजकीय दबदबा निर्माण केला आहे. संपूर्ण देशभरात किमान साडेचार ते पाच टक्के मतांवर बहन मायावती थेट प्रभाव पाडू शकतात हे स्पष्टच आहे. मग महाराष्ट्राच्या मातीतून तयार झालेले व राज्याच्या सीमाभिंती सहज भेदू शकणारे मुरब्बी नेते शरद पवार व कायदेतज्ज्ञ आणि हजरजबाबी नेते प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय प्रतिभेला खीळ का बसली? हे दोन्ही प्रगल्भ नेते महाराष्ट्राबाहेर स्वतःला का सिद्ध करू शकले नाहीत? याच प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न करूयात. शरद पवार हे मुख्यमंत्रीपदानंतर देशाच्या संरक्षण मंत्रिपदापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून पोहोचले. काँग्रेसच्या नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्यावेळी काम केलं. काँग्रेसच्या सुप्रीमो सोनिया गांधी यांच्या भोवती असणारी तथाकथित सल्लागार मंडळी शरद पवारांच्या बाबतीत खोडसाळपणा करत होती. त्यातही महाराष्ट्रातल्याच काही नेत्यांचा समावेश होता आणि आहे. शरद पवार अस्वस्थ होते. आधुनिक विचारांची कास धरणारा व्यासंगी धुरंधर नेता त्या ठिकाणी हतबल झाल्यासारखं चित्र निर्माण झालं होतं. नेमकं त्याच दरम्यान सोनिया गांधींना विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी या प्रमुख विरोधकाने विदेशीचा मुद्दा लावून धरला. सोनिया गांधींच्या विदेशी असण्याला तसा काहीच अर्थ नव्हता, पण बी जे पी आणि संघ परिवाराने हा मुद्दा त्यांच्या नेहमीच्या कौशल्याने बरोबर तापवला. देशात सगळीकडे या मुद्द्यावर चर्चा होऊ लागल्या. हा मुद्दाच आपल्यासाठी संजीवनी ठरेल अशा समजुतीनं शरद पवार यांनी हा मुद्दाच हायजॅक केला आणि काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती केली. बी जे पी संघ परिवाराची या मुद्द्याची हवाच फुस झाली होती. पण काँग्रेसमधून अनेक नाराज मंडळी बाहेर पडतील व आपण पुलोदचा प्रयोग देश पातळीवर राबवू शकतो हा शरद पवारांचा बेतही फसला.
टायमिंग चुकलं, निशाणा चुकला आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रापुरती सीमित झाली. पर्यायाने शरद पवारांना मर्यादा आल्या. भाजपा शिवसेना झपाट्यानं वाढत होत्या. राष्ट्रवादीला स्पेसच शिल्लक नव्हता. काँग्रेस पक्ष फुटून फुटणार तरी किती? या फोडाफोडीमध्ये आपला पक्षही फुटू शकतो हे जाणणाऱ्या शरद पवारांनी स्वतःला महाराष्ट्रापुरतं राखून ठेवलं आणि ते संकुचित झाले. याच प्रकारे आपण प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब यांच्या बाबतीत विचार केला तर असं लक्षात येतं की प्रकाश आंबेडकरांचा अभ्यास मजबूत आणि तगडा आहे. त्यांना नवनवीन राजकीय प्रयोग करण्यात रस आहे आणि हातखंडाही आहे. मोठा राजकीय सामाजिक वारसा असूनही त्या पूर्वजाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचलेल्या इतिहासावर स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची नाही हा स्वतःशी असलेला प्रामाणिकपणा बाळासाहेब राखताना दिसतात. त्यांनी जर मी बाबासाहेबांचा वारसदार आहे असा गवगवा करत देशभर हिंडले असते तर सहज स्वतःपुरती राजकीय सोय व सुरक्षितता मिळवू शकले असते. त्यांची कार्यपद्धत बघितली तर ती लोकांसमोर भूमिका मांडणे, लोकांपर्यंत पोहोचणे आणि लोकांनी स्वीकारलं तर राजकीय बांधणी करणे अशी आहे. प्रकाश आंबेडकर यांनी एकदा राज्यसभेवर व दोनदा ल लोकसभेवर खासदारकी मिळवली, पण ते सगळं पुन्हा स्वबळावर सध्या तरी शक्य नाही हे वास्तव स्वीकारलेलं आहे. त्यांनी बहुजन समाजाचं ऐक्य व मुस्लिम समाजाला त्या मुख्यधारेशी जोडण्याचा जो प्रयोग केला तो अकोला पॅटर्न म्हणून प्रसिद्ध झाला. याच त्यांच्या सोशल इंजिनिअरिंग प्रयोगाचा दुसरा अंक बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो बहन मायावती यांनी व्यापक अर्थाने उत्तर प्रदेशात राबवला आणि एक हाती सत्ता मिळवली. आज तोच फॉर्म्युला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मांडला जातोय. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या खेळीला लोकसभेच्या दोन तीन जागांवर बोळवण करण्याचा प्रयत्न होत असेल तर राजकीय वादळं उठणारच. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि वंचित आघाडी या तीनही पक्षाचा पायाभूत मतदार हा दलित, मुस्लिम व सर्व घटकातील गरीब वर्ग हाच आहे. एकत्र आले, एकत्र राहिले तरच मतविभागणी टळणार आहे. बेतास बात नसणारी देशातील अनेक दलित नेतृत्व आज भाजपाबरोबर आहेत. उद्या काय घडेल, काय चित्र असेल माहीत नाही, पण महाराष्ट्रात अडकून या दोन्ही नेतृत्वांना त्यांची त्यांची उंची गाठण्याचं अवसान मिळेल का नाही बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
पक्षफुटीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांना आधार देणारे शरद पवार स्वतःच त्या दुष्टचक्रात अडकलेले आहेत. आपल्या घरातूनच आपल्याला आव्हान मिळेल असा विचार शरद पवारांच्या मेंदूला कधी ना कधी स्पर्शून गेलाच असणार, यात शंका नाही. वयाची आणि प्रकृतीची साथ नसतानाही हा योद्धा लढतोय. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे डी एन ए वारसदार असले तरी विचार, अभ्यास आणि प्रामाणिक राजकीय भूमिका असल्यामुळे ते मूळ वारसदार आहेतच, तरी ते अनेक अनेक राजकीय सामाजिक प्रयोग करत आहेत. आपल्या आपल्या पायाखालची जमीन मोजून असलेले हे दोन्ही नेतृत्व आकाशाला गवसणी घालण्यासाठी काय जादू करणार हेच कुतूहल आहे. धन्यवाद.